आई एकविरा घाटावरची आलेली तुम्हाला वेगवेगळे खोंड मी दाखवतोय. तरी आपण आई एकविरा घाटावर आलेले नामांकित खोंड तुम्हाला मी दाखवतोय. आपण श्री दिलीप शेठ जगताप यांचा बटक पाहतात. आपण पाहतात पब्लिक किंग बटक. मित्रांनो, आई एकविरा शर्यत शर्यत घाट, छकडी शर्यत घाट यावर आलेले नामांकित खोंड छोटा हरण्या, मोठा हरण्या आणि पाखऱ्या मी तुम्हाला दाखवतोय. तसेच मालक श्री गायकवाड मामा तुम्हाला मी दाखवतोय. तरी आपण पाहत आहात श्री देवराम शेठ गायकवाड यांची घरचा साज आपण तुम्हाला दाखवत आहोत.
हॅलो, वरच्या जागेवर दोन चार पोरांनी जायचं बरं का वरती.
मित्रांनो, आपण पाहत आहात बोला.
अमृता मारुती चितोळे यांचा बिनजोडचा बादशाह सुंदर, पब्लिक किंग.
मित्रांनो, आपण पब्लिक किंग सेकंदाचा बादशाह म्हटलं जातं असा सुंदर आपण पाहत आहात.
बादशाह. 61.
श्री अमृता मारुती शितोळे यांचा बिनजोडचा बादशाह सुंदर आपण पाहत आहात. म्हस्के यांचा जालनावरनं आलेला हा पब्लिक खोंड आपण बघतोय. तरी हा खोंड इतक्या लांबून येऊन आपल्या मावळमध्ये धावणार आहे म्हस्के यांचा. मित्रांनो, आपण श्री कानोबा बैलगाडा संघटना भुशीगाव यांचा आदत खोंड पाहत आहात.
या ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत.
मित्रांनो, आपण पाहत आहात गुरु. आहात पब्लिक किंग दौलत. मित्रांनो, मी तुम्हाला आई एकविरा घाटावरील नामांकित बैल दाखवतोय. आपण आहेर बंधू यांचा लक्ष पाहत आहात. पब्लिक किंग मावळचा बादशाह लक्ष आपण पाहतो. मित्रांनो, आपण राजपुरी येथील शिंदे यांचा काय नाव काय?
शिकारी.
शिकारी.
बाळासाहेब तुकाराम शिंदे.
हा.
राजपुरी.
राजपुरी. ते मित्रांनो, आपण राजपुरी येथील बैलाचं नाव काय हो? शिकारी पाहतात. आपण पाहतात पब्लिक किंग हरण्या, श्री देवराम शेठ गायकवाड यांचा शर्यतचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा पब्लिक किंग हरण्या आपण पाहत आहोत. गायकवाड यांचा हरण्या आपण पाहतात. श्री दिलीप शेठ उंबरकर यांचा पब्लिक किंग फायटर. मित्रांनो, आपण पाहतात श्री स्वामी गायकवाड यांचा पुष्पा पाहतात. आपण हरण्याचे मालक तुम्हाला मी दाखवतो. तरी मित्रांनो, पहा, हरण्याच्या पाठीमागे किती मोठा पब्लिकचा समूह तुम्हाला मी दाखवतोय. महान भारत केसरी पब्लिकचा बादशाह हरण्या, मुंबई येथील हा हरण्या तुम्हाला मी दाखवत आहे. आपण कोराई बैलगाडा संघटनेचा राणा पाहत आहोत. आपण पाहत आहात पब्लिक किंग राणा.
मित्रांनो, आपण शेलार यांचा पब्लिक किंग हरण्या पाहत आहात. तरी आपण पाहत आहोत पब्लिक किंग हरण्या. मित्रांनो, आपण वारू येथील मोन्या पाहत आहात. वारू येथील मोन्या. घाटावरची विविध खोंड तुम्हाला दाखवतोय. आई एकविरा छकडी बैलगाडा शर्यत घाट. संदीप शिरसट यांचा आपण टिचू पाहत आहात. नेसावे येथील हा. नमस्कार मित्रांनो, आपण टाकळकर यांची आदत खोंड पाहत आहात. नुकताच धावून आली आहे. टाकळकर बुधवडी येथील याचं नाव काय?
कॉकटेल.
आपण तुम्हाला दाखवत आहोत कॉकटेल आणि मोरा आणि कॉकटेल तुम्ही पाहतात.
हा मालक आहे बांगो.
उद्योगपती उमेश शेठ पडवळ यांच्या नगरीचे आदर्श युवा उपसरपंच खैदन सम्राट मरेश्वर पडवळ यांच्या वतीने या ठिकाणी गेलेले सरपंच सुरेश शेठ शेलार सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित झाला. सर्वांचं स्वागत. त्यांच्याकडे मला सवलत सम्राट सुरेश शेठ कपडे आपलं देखील स्वागत, अभिनंदन. सम्राट बाबूजी शेठ पडवळ आपण या ठिकाणी उपस्थित झाला, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
मित्रांनो, आपण घाटावर जाणारे आदत खोंड पाहत आहात. ओपनचा घाट आहे, तरी आपण घाटावर जाणारे आदत खोंड तुम्हाला मी दाखवत आहे.
समोरच्या मंडळी ढकला काढायचं बरं का? सर्व मंडळी या ठिकाणी गाडी बाईला सही झाला.
मित्रांनो, मी तुम्हाला श्री बाबूराव वायकर यांचा पब्लिकचा बादशाह ताज दाखवत आहे.
आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आणि अभिनंदन. आणि या ठिकाणी पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि पशुसंवर्धन खात्याचे सभापती वडगाव नगरीचे सरपंच बाबुराव शेठ अबाजी वायकर अप्पा त्यांचे पुतणे पप्पू शेठ वायकर यांच्याकडून अलाउन्सरसाठी रोख 500 रुपयाचा बक्षीस आले.
तरी आपण पाहत आहात पब्लिक किंग ताज.
स्वागत, हार्दिक अभिनंदन.
बाबाजी मोरे हरिभक्त परायण आपण या ठिकाणी उपस्थित झाला, स्वागत.